जय सियाराम. मी अनुष्का पाटील तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करते तेलंगणा यात्रेमध्ये. तुम्ही पाहत आहात वसुंधरा पदयात्रा दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या तेलंगणा उपपीठावरून सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य मार्गदर्शन आणि संकल्पनेने. आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार आणि आज आहे यात्रेचा एकविसावा दिवस. तर चला पाहूया आजच्या दिवसाचे पहिले सत्र. ಜೈ ಸಿಯಾರಾಮ್. ನಾನು ಅನುಷ್ಕಾ ಪಾಟೀಲ್ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಸಂತೋಷದಿಂದ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇವೆ ತೆಲಂಗಾಣ ಯಾತ್ರೆಯಲ್ಲಿ. ನೀವು ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಇಪ್ಪತ್ತೇಳು ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತೈದು ರಂದು ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿಯವರ ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ರಾಮಾನಂದ ಸಂಪ್ರದಾಯದ ತೆಲಂಗಾಣ ಉಪಪೀಠದಿಂದ ಪ್ರಾರಂಭವಾದ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರೆ ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಅನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೀರಿ. ಇಂದು ಶುಕ್ರವಾರ ಹದಿನೇಳು ಅಕ್ಟೋಬರ್ ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಮತ್ತು ಇಂದು ಯಾತ್ರೆಯ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ದಿನ. ಈ ಶುಭ ದಿನದ ಮೊದಲ ಅಧಿವೇಶನವನ್ನು ನೋಡೋಣ. क्षितिजावर हळूवार तांबूस लालसर रंग दिसू लागला, जो सूर्याच्या आगमनाची सूचना देतो. अशा निसर्गरम्य वातावरणात काकड आरतीने दिवसाची सुरुवात झाली. ದಿನವು ಕಾಕಡ ಆರತಿಯೊಂದಿಗೆ ಪ್ರಾರಂಭವಾಯಿತು. ಸೂರ್ಯನ ಆಗಮನವನ್ನು ಸೂಚಿಸುವ ಮುಡುವಾದ ಕೆಂಪು ಬಣ್ಣವು ದಿಗ್ಗಂತದಲ್ಲಿ ಕಾಣಿಸಿಕೊಳ್ಳಲು ಪ್ರಾರಂಭಿಸಿತು. याच ठिकाणी पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले. हे पूजन रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते संपन्न झाले. ಈ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿಯವರ ಸಿದ್ಧಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಸರಿಯಾಗಿ ಪೂಜಿಸಲಾಯಿತು. ಈ ಪೂಜೆಯನ್ನು ವೇದಗಳಲ್ಲಿ ಪಾರಂಗತರಾದ ಪುರೋಹಿತರು ಅತಿಥಿಯರ ಕೈಯಲ್ಲಿ ನಡೆಸುತ್ತಿದ್ದರು.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता.
पूजन संपन्न झाल्यानंतर लगेचच धूप आरती संपन्न करण्यात आली. ಪೂಜೆ ಮುಗಿದ ತಕ್ಷಣ ಧೂಪಾರತಿ ಮಾಡಲಾಯಿತು. यात्रा प्रशासनाने सर्व यात्रिकींसाठी चहा नाश्त्याची व्यवस्था केली होती. सर्व यात्रिकींनी अतिशय शिस्तीत चहा नाश्ता ग्रहण केला. ಯಾತ್ರಾ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯು ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಚಹಾ ಮತ್ತು ಉಪಹಾರದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿತ್ತು. ಮೂವರು ಚಹಾ ಮತ್ತು ಉಪಹಾರವನ್ನು ಬಹಳ ಶಿಸ್ತುಬದ್ಧವಾಗಿ ಸೇವಿಸಿದ್ದರು. यात्रेतील रथ जणू स्वर्गीय शिल्पकाराच्या हातातील कलाकृतीच. या अशा सुंदर रंगीबेरंगी फुलांनी सजवलेल्या रथात पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्धपादुकांना विराजित करण्यात आले आणि यात्रा पुढच्या प्रवासाला निघाली. ಯಾತ್ರೆಯ ರಥವನ್ನು ಸುಂದರವಾದ ವರ್ಣರಂಜಿತ ಹೂವುಗಳಿಂದ ಅಲಂಕರಿಸಲಾಗಿತ್ತು. ಇದು ದಿವಂಗತ ಶಿಲ್ಪಿ ಜನು ಅವರ ಕಲಾಕೃತಿಯಾಗಿದೆ. ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿ ಅವರ ಸಿದ್ಧಪಾದುಕೆಗಳನ್ನು ರಥದಲ್ಲಿ ಇರಿಸಲಾಯಿತು ಮತ್ತು ಯಾತ್ರೆಯು ತನ್ನ ಮುಂದಿನ ಪ್ರಯಾಣಕ್ಕೆ ಹೊರಟಿತ್ತು.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
श्री क्षेत्र तेलंगणा उपपीठावरून श्री क्षेत्र नाणीजधाम येथे जाणाऱ्या या पदयात्रेमध्ये जे तीन वेळेस विधिवत पूजन केले जाते ते पूजन करून घेणारे वेदसंपन्न पुरोहित रामानंद संप्रदायाच्याच वेदपाठ शाळेत शिक्षण घेऊन पुरोहित झाले आहेत. कवी कुलगुरू कालिदास युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य वेदपाठ शाळा श्री क्षेत्र नाणीजधाम या ठिकाणी सुरू आहे. आतापर्यंत या शाळेत पंधरा बॅचेस म्हणजेच चारशेहून अधिक युवक पौरोहित्याचं शिक्षण घेऊन त्यांचा उदरनिर्वाह करत आहेत. त्याचबरोबर यावर्षीपासून पूज्यपाद रामानंदाचार्यजींनी युवतीसाठी वेदपाठ शाळा सुरू केली आहे. युवतींसाठीही वेदांचे अध्ययन सुरू करून रामानंदाचार्यजींनी नवीन क्रांतीला उजाळा दिला आहे. या वेदपाठ शाळेत सर्व शिक्षण व शिक्षण उपयोगी सर्व साहित्य विनामूल्य दिले जाते. त्याचबरोबर पुरोहित ॲपच्या माध्यमातून सर्व पूजाविधी विधिवत करण्यासाठी आपण बुकिंग करू शकतो. अशी सुविधा पूज्यपाद रामानंदाचार्यजींनी करून दिली आहे. ಶ್ರೀ ಕ್ಷೇತ್ರ ತೆಲಂಗಾಣ ಉಪಪೀಠದಿಂದ ಶ್ರೀ ಕ್ಷೇತ್ರ ನಾಣಿಜಧಾಮಕ್ಕೆ ನಡೆಯುವ ಈ ಪದಯಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಪೂಜೆಯನ್ನು ಮೂರು ಬಾರಿ ನಡೆಸಲಾಗುತ್ತದೆ. ವೇದಗಳು ಪೂಜೆಯನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿದವರು ವೇದಗಳು ರಾಮಾನಂದ ಸಂಪ್ರದಾಯದ ವೇದಪಾಠ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಅಧ್ಯಯನ ಮಾಡಿ ಪುರೋಹಿತರಾದವರು. ಕವಿ ಕುಲಗುರು ಕಾಳಿದಾಸ್ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯದ ಅಡಿಯಲ್ಲಿರುವ ಆದ್ಯ ಜಗದ್ಗುರು ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ವೇದಪಾಠ ಶಾಲೆಯನ್ನು ಶ್ರೀ ಕ್ಷೇತ್ರ ನಾಣಿಜಧಾಮದಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಿದೆ. ಇಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಹದಿನೈದು ಬ್ಯಾಚ್ಗಳು ಅಂದರೆ ನಾಲ್ನೂರಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಯುವಕರು ಗಳೆಯಿಂದ ಪೌರೋಹಿತ್ಯಕ್ಕಾಗಿ ಅಧ್ಯಯನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಜೀವನ ಸಾಗಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ಈ ವರ್ಷದಿಂದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿ ಯುವತಿಯರಿಗಾಗಿ ವೇದಪಾಠ ಶಾಲೆಯನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ಯುವತಿಯರಿಗಾಗಿ ವೇದಗಳ ಅಧ್ಯಯನವನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸುವ ಮೂಲಕ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿ ಹೊಸ ಕ್ರಾಂತಿಯನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸಿದ್ದಾರೆ. ಈ ವೇದ ಪಾಠಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಣ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ಉಚಿತವಾಗಿ ನೀಡಲಾಗುತ್ತದೆ. ಅದೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ಪರಮಪೂಜ್ಯ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿ ಅವರು ಪುರೋಹಿತ್ ಆ್ಯಪ್ ಮೂಲಕ ನಾವು ಎಲ್ಲ ಪೂಜಾ ವಿಧಾನಗಳನ್ನು ಸರಿಯಾಗಿ ಬುಕ್ ಮಾಡುವ ಸೌಭಾಗ್ಯವನ್ನು ಒದಗಿಸಿದ್ದಾರೆ.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
थोड्याशाच अंतरावर म्हणजेच चंदन इंटेरो हलोडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे सर्व यात्रिकांना अल्पोपहार देण्यात आला. ಸ್ವಲ್ಪ ದೂರದಲ್ಲಿ ಅಂದರೆ ಕೋಲ್ಹಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಯ ಹತ್ಕನಂಗಲೆ ತಾಲೂಕೆಯ ಚಂದನ್ ಇಂಟೆರೋ ಹಲೋಡಿನಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಉಪಹಾರವನ್ನು ಒದಗಿಸಲಾಯಿತು. त्याचबरोबर पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्धपादुकांचे रथातच पंचोपचार पद्धतीने यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात आले. ಅದೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿಯವರ ಸಿದ್ಧಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಅತಿಥಿಯರು ರಥದ ಮೇಲೆ ಪಂಚೋಪಚಾರ ವಿಧಾನದಲ್ಲಿ ಪೂಜಿಸಿದ್ದರು.
नाणीजवासी नाथ महंता.
त्यानंतर सर्व यात्रिकांनी अल्पपहार घेतला. या अल्पपहारासाठी अन्नदान केले आहे श्री अमोल अशोक पाटील यांनी. त्यांना खूप खूप अभिनंदन. ಆದ ನಂತರ ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಅಲ್ಪೋಪಹಾರ ನೀಡಲಾಯಿತು. ಶ್ರೀ ಅಮೋಲ್ ಅಶೋಕ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಆನಂದಕ್ಕಾಗಿ ಅವರನ್ನು ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಅಭಿನಂದಿಸಿದ್ದರು. पर्यावरणाचे संरक्षण व्हावे म्हणून या वसुंधरा पदयात्रेमध्ये सेवा केंद्र शिरोळी फुलाची येथील युवांनी ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर पथनाट्य सादर केले. ಪರಿಸರ ಸಂರಕ್ಷಣೆಗಾಗಿ ನಡೆದ ಈ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಶಿರೋಳಿ ಫುಲಾಚಿ ಸೇವಾ ಕೇಂದ್ರ ಯುವಕರು ಜಾಗತಿಕ ತಾಪಮಾನ ಏರಿಕೆಯ ವಿಷಯದ ಕುರಿತು ಬೀದಿ ನಾಟಕವನ್ನು ಪ್ರದರ್ಶಿಸಿದರು.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
प्रदूषणामुळे शेतजमिनीवर खूप मोठा परिणाम होतो. आपण हल्ली पाहत आहोत की वाढत्या औद्योगिकरणामुळे प्रत्येकजण धावपळ करत आहे. प्रत्येक गोष्ट ही पटकन कशी साध्य होईल याच्या मागे पळत आहे आणि त्यासाठी तो वेगवेगळ्या यंत्रांची, रसायनाची मदत घेतो. शेती करण्यासाठी चांगले पीक यावे किंवा लवकर त्या पिकांची वाढ व्हावी म्हणून त्या पिकांवर रासायनिक खते वापरतो. त्यामुळे काय होते तर मातीमधील जे कीटक आपल्या जमिनीला कसदार बनवण्याचं काम करतात त्या कीटकांचा नाश होतो. त्याचबरोबर वारंवार रासायनिक खते वापरल्यामुळे शेतीचा कसदारपणा व सुपीकपणा कमी होतो आणि याचा परिणाम त्या पिकांवर होतो. त्यामुळे शेतकऱ्याने शक्यतो रासायनिक खतांऐवजी सेंद्रिय खतांचा वापर केला पाहिजे, जसे की गांडूळ खत, शेणखत अशा खतांचा वापर केला पाहिजे.
ಮಾಲಿನ್ಯವು ಕೃಷಿ ಭೂಮಿಯ ಮೇಲೆ ಭಾರಿ ಪರಿಣಾಮ ಬೀರುತ್ತದೆ. ಹೆಚ್ಚುತ್ತಿರುವ ಕೈಗಾರಿಕಾ ಕಾರಣದಿಂದಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಎಲ್ಲವನ್ನು ತ್ವರಿತವಾಗಿ ಸಾಧಿಸಲು ಧಾವಿಸುತ್ತಿರುವುದನ್ನು ನಾವು ಪ್ರಸ್ತುತ ನೋಡುತ್ತಿದ್ದೇವೆ ಮತ್ತು ಇದಕ್ಕಾಗಿ ಅವರು ವಿಭಿನ್ನ ವ್ಯವಸ್ಥೆಗಳು ಅಥವಾ ರಾಸಾಯನಿಕಗಳ ಸಹಾಯವನ್ನು ಪಡೆಯುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಉತ್ತಮ ಬೆಳೆ ಪಡೆಯಲು ಅಥವಾ ಬೇಗನೆ ಬೆಳೆ ಪಡೆಯಲು, ಆ ಬೆಳೆ ವೇಗವಾಗಿ ಬೆಳೆಯಲು ರಾಸಾಯನಿಕ ಗೊಬ್ಬರಗಳನ್ನು ಬಳಸಲಾಗುತ್ತಿದೆ. ಏನಾಗುತ್ತದೆ ಎಂದರೆ ನಮ್ಮ ಮಣ್ಣನ್ನು ಫಲವತ್ತಾಗಿಸಲು ಕೆಲಸ ಮಾಡುವ ಮಣ್ಣಿನಲ್ಲಿರುವ ಕೀಟಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ. ಅದೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ರಾಸಾಯನಿಕ ಗೊಬ್ಬರಗಳ ಆಗಾಗ್ಗೆ ಬಳಕೆಯು ಭೂಮಿಯ ಫಲವತ್ತತೆ ಮತ್ತು ಮಣ್ಣಿನ ಫಲವತ್ತತೆಯನ್ನು ಕಡಿಮೆ ಮಾಡುತ್ತದೆ. ಅದರಿಂದ ರೈತರು ರಾಸಾಯನಿಕ ಗೊಬ್ಬರಗಳ ಬದಲಿಗೆ ಸಾವಯವ ಗೊಬ್ಬರಗಳನ್ನ ವರ್ಮಿ ಕಂಪೋಸ್ಟ್ ಮತ್ತು ಹಸುವಿನ ಸಗಣಿ ಬಳಸಬೇಕು.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
दत्त समर्थ सांस्कृतिक भवन, आंबेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी दुपारच्या महाप्रसादासाठी यात्रा थांबली होती. मध्यान्ह महाप्रसाद निमित्त यात्रे कोल्हापूर जिल्हेಯ करवीर ತಾಲೂಕೆಯ ದತ್ತ ಸಮರ್ಥ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಭವನ್ ಅಂಬೇವಾಡಿನಲ್ಲಿ ನಿಂತಿತ್ತು.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
याच ठिकाणी पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले. हे पूजन रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते संपन्न झाले. ಈ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿಯವರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಸರಿಯಾಗಿ ಪೂಜಿಸಲಾಯಿತು. ಈ ಪೂಜೆಯನ್ನು ವೇದಗಳಲ್ಲಿ ಪಾರಂಗತರಾದ ಪುರೋಹಿತರು ಅತಿಥಿಯರ ಕೈಯಲ್ಲಿ ನಡೆಸುತ್ತಿದ್ದರು.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता.
त्यानंतर सर्व यात्रिकींना दुपारचा महाप्रसाद देण्यात आला. सर्व यात्रिकींनी महाप्रसाद ग्रहण केला. या महाप्रसादासाठी अन्नदान केले श्री भीमराव जाधव यांनी. त्यांना खूप खूप अभिनंदन. ಅದಾದ ನಂತರ ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಮಹಾಪ್ರಸಾದವನ್ನು ನೀಡಲಾಯಿತು. ಎಲ್ಲ ಪ್ರಯಾಣಿಕರು ಮಹಾಪ್ರಸಾದದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದರು. ಶ್ರೀ ಭೀಮರಾವ್ ಜಾಧವ್ ಈ ಮಹಾಪ್ರಸಾದಕ್ಕಾಗಿ ಆಹಾರವನ್ನು ಮಾಡಿ ಅವರನ್ನು ಹೃತ್ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಅಭಿನಂದನಿಸಿದ್ದರು. ಮಹಾಪ್ರಸಾದಾच्या ठिकाणी यात्रा प्रशासनाद्वारे रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले. तेव्हा तेथे सामाजिक वनीकरण विभाग वनक्षेत्रपाल करवीर श्री अनिल मोहिते, सामाजिक वनीकरण विभाग कोल्हापूर वनपाल करवीर श्री अमोल दत्तात्रय शिंदे, सामाजिक वनीकरण विभाग वनरक्षक करवीर श्री ओंकार गजानन जंगम व वरिष्ठ व्यवस्थापक मानव संसाधन तथा प्रशासन लोकमत कोल्हापूर संतोष साखरे हे सर्व मान्यवर उपस्थित होते.
ಮಹಾಪ್ರಸಾದ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಯಾತ್ರಾ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ವತಿಯಿಂದ ಸಸಿಗಳನ್ನು ನೆಡಲಾಯಿತು. ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಸಾಮಾಜಿಕ ವನೀಕರಣ ವಿभाग ವನಕ್ಷೇತ್ರಪಾಲ್ ಕರ್ವೀರ್ ಶ್ರೀ ಅನಿಲ್ ಮೋಹಿತೆ, ಸಾಮಾಜಿಕ ವನೀಕರಣ ವಿभाग कोल्हापूर वनपाल करवीर श्री अमोल दत्तात्रय शिंदे, सामाजिक वनीकरण विभाग वनरक्षक करवीर श्री ओंकार गजानन जंगम ಮತ್ತು ವರಿಷ್ಠ ವ್ಯವಸ್ಥಾಪक मानव संसाधन तथा प्रशासन लोकमत कोल्हापूर संतोष साखरे ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು.
नमस्कार, मी अमोल दत्तात्रय शिंदे, वनपाल, सामाजिक वनीकरण करवीर. मला आपल्या या ठिकाणी बोलवलं याबद्दल मी आपलं प्र सर्वप्रथम आभार मानतो. तसेच हा स्तुत्य उपक्रम आहे, वसुंधरा देते निवारा, फक्त येथील प्रदूषण आवरा या उद्देश घेऊन रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीज धाम या ठिकाणी ही जी काय दिंडी चाललेली आहे. मला आता नुकतंच समजलं की तेलंगणापासून दुसऱ्या राज्यातून एक चांगला स्तुत्य उपक्रम आणि चांगला उद्देश घेऊन आपण निघालेला आहात. माझ्या आपणास फार फार शुभेच्छा. आम्ही नित्यक्रम हेच करत असतो, पण एक वेगळ्या पद्धतीने धार्मिकतेची जोड देऊन हे जे काय चांगलेलं आहे, खरोखर मला बरं वाटलं. आणि असाच स्तुत्य उपक्रम तुम्ही पुढेही चालू ठेवा, त्यामुळं तुमचा जो उद्देश आहे हा निश्चितपणे सफल होणार आणि माझ्या त्या तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी Santosh Sakhare, senior manager H R विभाग, लोकमत कोल्हापूर. मला आपण इथं बोलवलं त्याबद्दल मी आपला पहिला प्रथमतः सर्वांचा आभारी मानतो. आज जगामध्ये आणि भारतामध्ये जर पाहिलं तर जे वातावरणामध्ये जो बदल होत आहे, अवेळी पाऊस पडत आहे, ग्लोबल वॉर्मिंगची समस्या निर्माण झालेली आहे आणि ज्या ठिकाणी पाऊस वर्षानुवर्ष पडत नसतो त्या ठिकाणी एकाच वेळेस आणि जास्तीचा पाऊस पडून तिथं सगळ्याच जे शेतीमालाचं नुकसान होत आहे. याच्यासाठी सर्व नागरिकांनी आपण एक झाड प्रत्येकाने लावलं पाहिजे आणि ते जगवलं पाहिजे. आपल्या भविष्यातील नागरिकांना आणि आपल्या मुलाबाळांना जे झाड जे आहे, जे झाड किती ऑक्सिजन देऊ शकतं आणि त्या ऑक्सिजनाच्या निमित्तानं त्यांचंही आरोग्य चांगलं राहील. जे काही स्तुत्य उपक्रम घेतलेला आहे त्याला मी भरभरून शुभेच्छा देतो आणि लोकमत परिवाराच्या वतीनं सर्वांचा आभार मानतो.
आजचे हे मंगलमय सत्र इथेच संपते. पुन्हा भेटूया पुढील सत्रात. जय सियाराम. ಈ ಶುಭ ಅಧಿವೇಶನ ಇದು ಇಲ್ಲಿಗೆ ಕೊನೆಗೊಳ್ಳುತ್ತದೆ. ಮುಂದಿನ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಭೇಟಿಯಾಗೋಣ. ಜಯ ಸಿಯಾರಾಮ್.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.